मित्रांनो, पहिल्या दिवसापासून अख्ख्या घराला आपल्या तालावर नाचवणाऱ्या निक्कीला घरातले सदस्य आता कुठेतरी कोंडीत पकडताना दिसणार आहेत. आजच्या भागात घरातले सदस्य बेडरूममध्ये निवांत बसलेले असताना जेवणावरून विषय निघतो. 2 आठवड्यापूर्वी निक्कीनं घरातल्या कामांवरून धुमाकूळ घातला होता. मी घरातलं काहीच काम करणार नाही असा एल्गार निक्कीनं पुकारला होता. त्यामुळे घरातल्यांनीही तू काम करणार नाही तर आम्ही बनवलेलं जेवण तुला देणार नाही, तुझं तू करून खा असं स्पष्ट सांगितलं होतं. तोच विषय पुन्हा येतो. त्यावरून पॅडीदादा निक्कीनं घेतलेल्या निर्णयावेळी ठरलेल्या गोष्टीची आठवण करून देतात. पॅडीदादांनी त्यावेळी घेतलेल्या निर्णयाची आठवण करून दिल्यानंतर डीपी मध्येच बोलतात. तर जान्हवी थोडी मवाळ भूमिका घेत आपण बनवलेलं जेवण खाऊ देत, खाण्याच्या बाबतीत असं नको असं सांगते. त्यावर डीपीदादा निक्कीला थेट डिवचायला सुरुवात करतात. आपल्या घरात न कमवता फुकट बसून खाणारी व्यक्ती असते असं निक्कीला थेट तोला लगावतात. या संभाषणात अभिजित फक्त डीपीदादांच्या बाजूला बसलेला असतो. निक्की थेट अभिजितला मध्ये ओढत अभिजितनं अशी व्यक्ती पाहिली असेल असं म्हणते. त्यानंतर अभिजित मुकाट हो अशी मान डोलावतो. त्यानंतर डीपीदादा तू त्याच्यासारखं नाव घेऊन त्याला भीती दाखवतेस का असं म्हणतात. त्यावर निक्की अभिजितला विचारते, तुझं नाव मी घेतलं तर तुला प्रॉब्लेम आहे का? अभिजित पुन्हा नाही अशी मान डोलवतो. आता हा वाद आजच्या भागात पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.